माडग्याळ ता.जत जि.सांगली येथे दोनच दिवसापूर्वी जत येथील दारूबंदी उत्पादन शुल्क विभागाच्या पोलिसांनी हुबळी मेड दारू पकडल्याची जोरदार चर्चा. माडग्याळ ता.जत जि.सांगली येथे दोनच दिवसापूर्वी एका घरात गोव्याची बनावट दारू व हुबळीमेड दारू पकडल्याची चर्चा जोरदार रंगली असून जत येथील दारूबंदी विभाग उत्पादन शुल्क विभागाच्या पोलिसांनी ही दारू पकडल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. जतच्या पूर्व भागामध्ये गोवा येथील बनावट दारू विक्री मोठ्या प्रमाणात होत असल्याची TV1 मराठीने अनेक वेळा वृत्त दिले आहे. मात्र माडग्याळ परिसरातील पोलिसांनी याबाबत दखलही घेतली नाही. मात्र अखेर जत येथील दारूबंदी उत्पादन शुल्क विभागाने दखल घेऊन कारवाई केल्याची चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू आहे. जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये अनेक धाब्यावरती मोठ्या प्रमाणात डुप्लिकेट दारू विक्री केली जाते. याबाबत नागरिकांनी अनेक वेळा पोलिसाकडे तक्रार केली आहे, मात्र याची गंभीरतेने दखल अद्याप घेतली नाही. मात्र दोनच दिवसापूर्वी जत येथील दारूबंदी उत्पादन शुल्क विभागाने अचानक कारवाई केल्याची चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू झालेली आहे. मात्र नेमकी कारवाई कोणावर केली आहे, किती बॉक्स दारू डुप्लिकेट सापडलेली आहे याची माहिती मात्र अद्याप मिळालेली नाही. मात्र दारूबंदी खात्याने मात्र जोरदार कारवाई केल्याची चर्चा सध्या या ठिकाणी ऐकायला मिळत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.